नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो शेतीमध्ये तुकडे होत चालले, शेतजमीन ही कमी कमी होत चालली. मग अशामध्ये सुद्धा प्राण्याचा त्या ठिकाणी खूप भयानक त्रास आपल्याला बघायला मिळतो. हा त्रास कमी करण्यासाठी किंवा आपलं शेतातलं पीक वाचवण्यासाठी जे की झटका मशीन आपण सर्वांनीच ऐकली असेल की झटका मशीन. तर शेतकरी मित्रांनो, ही झटका मशीन आपल्याला प्राण्यांपासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरत आहे. मग ही झटका मशीन किती रुपयापर्यंत मिळते, झटका मशीनचं सेटअप कशा पद्धतीने आपण शेतामध्ये लावू शकतो आणि त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी आपण अशी नवनवी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. वेळ न घालवता चला तर वळूया आपल्या व्हिडिओ. ही मशीन आहे झटका मशीन. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झटका मशीनबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वात प्रथम आपण बघू शकता की या ठिकाणी पॉवर ऑफ आणि ऑनचं बटन त्या ठिकाणी बघायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, पॉवर ऑफ आणि ऑन त्या ठिकाणी आहे. यामध्ये ऑन ऑन केलं तर त्या ठिकाणी झटका मशीन त्या ठिकाणी चालू होते. आपल्याला आवाज येत असेल, टिक टिक त्या ठिकाणी वाजायला सुरुवात झालेली आहे, आपण बघू शकता. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो ही झटका मशीन चालू होत असते. त्या ठिकाणी आपण या हिला बंद करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मीटर बघायला मिळतं. तर हे मीटर कशाचं आहे, तर शेतकरी मित्रांनो हे मीटर आहे चार्जिंगचं. तर आपल्याला या ठिकाणी समजतं की चार्जिंग किती प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झालेले आहे. तर ही आपल्याला या ठिकाणी या मीटरमध्ये आपल्याला चार्जिंग त्या ठिकाणी समजते. शेतकरी मित्रांनो, अलीकडे आपल्याला त्या ठिकाणी यू एस बी पिनाचं या ठिकाणी सॉकेट बघायला मिळतं. हे सॉकेट शेतकरी मित्रांनो दोन सॉकेट आपल्याला बघायला मिळते. तर हे सॉकेट म्हणजे कशाचं आहे, तर हे सॉकेट शेतकरी मित्रांनो हे आपल्याला मोबाईल आपल्याला त्या ठिकाणी चार्जिंग करायला मिळतो. म्हणजे आपण या ठिकाणी दोन मोबाईल एक सोबत चार्जिंग त्या ठिकाणी करू शकता. यासाठी आपल्याला या यामध्ये ॲडव्हान्स त्या ठिकाणी मोबाईल चार्जिंग करण्यासाठी सॉकेट दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आपल्याला हे जे बटन आहे तर हे मीटरचं आणि जे आपण मोबाईल चार्जिंग करणार आहे तर त्यासाठी ऑन ऑफचं बटन त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्या ठिकाणी मित्रांनो हे आपण बघू शकता की जे चार्जिंगचा त्या ठिकाणी हा लाईट आपल्याला त्या ठिकाणी चमकताना दिसत आहे. त्या ठिकाणी जर शेतकरी मित्रांनो बॅटरी लो जर झाली तर बॅटरी लोचं या ठिकाणी सिग्नल आपल्याला त्या ठिकाणी दाखवतं. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हे सिग्नल त्या ठिकाणी दाखवलेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता या ठिकाणी बारा तास आणि चोवीस तास अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवत आहे. मग शेतकरी मित्रांनो चोवीस तासावर जर लावली तर आपल्याला रात्रंदिवस दोन्ही म्हणजे चोवीस घंटे म्हणजे त्या ठिकाणी रात्री आणि दिवसासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी ही मशीन चालू राहणार आहे. तर पण शेतकरी मित्रांनो आपण या ठिकाणी जर बारा घंट्यावर आपण या ठिकाणी मशीनीचं ऑन त्या ठिकाणी करून ठेवलं तर आपल्याला शेतकरी मित्रांनो बारा घंटेच म्हणजे आपल्याला फक्त संध्याकाळी ज्यावेळेस सोलरवरून आपल्या बॅटरीची चार्जिंग होईल, सोलर ज्यावेळेस चार्जिंग होणं बंद होईल त्यावेळेस आपली जी मशीन आहे तर ती ऑन होणार आहे. तर यासाठी आपल्याला बारा घंट्यावर बारा किंवा चोवीस घंट्यावर आपल्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी लावू शकता. यासाठी असं बटन त्या ठिकाणी दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला हाय आणि लो या पद्धतीने आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे पॉवर, पॉवर म्हणजे आपल्याला जी झटका मशीन आहे तर तिचा पॉवर आपल्याला किती प्रमाणात द्यायचा आहे. आपण या ठिकाणी लोअर जर केलं तर आपल्याला प्राण्याला जो झटका लागणार आहे तर तो कमी कमी प्रमाणात लागणार आहे आणि जो हाय आहे तर हाय म्हणजे की जास्त प्रमाणात त्या ठिकाणी झटका त्या ठिकाणी प्राण्याला लागणार आहे. तर या पद्धतीने आपण या ठिकाणी सेटअप त्या ठिकाणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बजर दिलेला आहे. बजर म्हणजे काय तर शेतकरी मित्रांनो, एखादं प्राणी त्या झटका मशीनीचा जो तार आहे तर त्या ताराला जर चिटकला तर त्या ठिकाणी जी मशीन आहे बजर मशीन तर ती वाजायला सुरुवात होते, जेणेकरून आपल्याला समजतं की आता कोणते तरी प्राणी आपल्या तारापाशी आलेले आहे किंवा शेतापाशी आलेले आहे. यासाठी हे बजर ऑन ऑफचं बटन त्या ठिकाणी दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे आहे तर हे सॉकेट बजरचं आहे. जी बजरचं मशीन आहे तर ते मशीनीचं सॉकेट आपल्याला या ठिकाणी लावणं लागतं, त्या त्यावेळेस शेतकरी मित्रांनो या ठिकाणी ते काम करतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बजरचा आवाज त्या ठिकाणी आपल्याला कमी जास्त प्रमाणात करता येतो, अशा पद्धतीने हे लावलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जी पहिली पिन आहे तर ती पहिली पिन आपल्याला सोलरची आहे, म्हणजे सोलरची जी प्लेट आहे तर तिची सॉकेट आपल्याला या ठिकाणी लावणे गरजेचे आहे, जेणेकरून मशीनीतून आपले बॅटरीचं जे आहे तर ती चार्जिंग त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक दुसरं आपल्याला सॉकेट त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे सॉकेट आहे तर हे सॉकेट आपल्याला बॅटरीपासून आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, जे बॅटरीचं करंट आहे तर ते त्या मशीनीमध्ये जातं किंवा मशीनीचं जे सोलर प्लेटचं करंट आहे तर ते त्या ठिकाणी आपली बॅटरी चार्जिंग होण्यास मदत होते, त्यामुळे हे सॉकेट त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या बघू शकता की पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी आता चिमटे त्या ठिकाणी दोन देण्यात आलेले आहे. हे दोन चिमटे कशासाठी आहे तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला त्या ठिकाणी बॅटरीला लावण्यासाठी, जेणेकरून जी ऊर्जा आहे तर ती घेण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, ही बॅटरी आपण बघू शकता, तर बॅटरी त्या ठिकाणी आपल्याला चाळीस व्होल्टेजची जी बॅटरी आहे तर शेतकरी मित्रांनो ती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे किंवा आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपला जो टाकीचा गट्टा आहे त्यावर सुद्धा हे मशीन काम करतं, पण तेवढ्या प्रमाणात चार्जिंग त्या ठिकाणी ती चालत नाही, त्यामुळे आपण ही मोठी बॅटरी त्या ठिकाणी घेतलेली आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला ही सोलर प्लेट आपण बघू शकता, ही सोलर प्लेट आपल्याला तीस वॅटची सोलर प्लेट आहे. यावर या बॅटरीची ती त्या ठिकाणी चार्जिंग होत असते, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने ही सोलर प्लेट दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी शेतामध्येच हे प सर्व वस्तू त्या ठिकाणी ठेवण्यात येते, जेणेकरून आपली धावपळ होत नाही सकाळी किंवा आपल्याला त्या ठिकाणी चार्जिंग लावण्याचं त्या ठिकाणी काम पडत नाही, कारण जसा दिवस उगला तसं त्या ठिकाणी सोलरचं काम त्या ठिकाणी चालू होतं आणि चार्जिंग आपली चालू व्हायला सुरुवात होत असते. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हे पाठीमागचं सेटअप होतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दोन पॉईंट दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे दोन पॉईंट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे. मग शेतकरी मित्रांनो, हे दोन पॉईंट कसे जे आहे, जर ह्यो लाल पॉईंट जो आपण बघितला शेतकरी मित्रांनो, तर हा लाल पॉईंट आपण बघू शकता, हा जो तार आहे तर झटका मशीनीचा त्या ठिकाणी आपले जी शेतात तार पसरलेला आहे तर त्या ताराला त्या ठिकाणी अटॅच केलेला आहे, जेणेकरून जो झटका मशीनीचा <coughs> व्होल्टेज आहे किंवा करंट आपण त्याला म्हणू शकतो, तर शेतकरी मित्रांनो ते या ठिकाणी तारामध्ये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला हे जे ब्लॅक दिसत आहे तर ह्या ब्लॅक ब्लॅक पॉईंट जो आहे तर तो आपण यामध्ये अटॅच करून त्या ठिकाणी जमिनीमध्ये एक खिळा राहून त्या ठिकाणी आर्थिंग केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हे सेटअप त्या ठिकाणी जोडले जातं. तर शेतकरी मित्रांनो, जी आर्थिंग आहे तर ती आर्थिंग खोलवर करायची आहे आणि तिला पाणी द्यायचं आहे, जेणेकरून जो झटका आहे तर तो त्याचं तीव्रता ती जी आहे तर ती त्या ठिकाणी वाढण्यास मदत मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी सेटअप लावू शकता. सेटअप लावल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा जो तार आहे तर हा तार शेतकरी मित्रांनो आपल्याला कलस वायरसारखा तार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा बांधी तार, तर बांधी तार सुद्धा आपण त्या ठिकाणी लावू शकता, पण हा बांधी तार एका वर्षामध्ये खराब होतो. पण शेतकरी मित्रांनो, जो हा तर कलस वायर आहे म्हणजे कलसचा तार आहे शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आहे. हा ढवळा त्या ठिकाणी येतो. शेतकरी मित्रांनो, हा दोन ते तीन वर्ष खराब होत नाही, याला गंजसुद्धा त्या ठिकाणी लवकर लागत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हा तार वापरला जातो आणि हा तार त्या ठिकाणी दिसतो. आणि शेतकरी मित्रांनो, हा कालांतराने जर तार तार काळा पडला तर त्या ठिकाणी बांधी तार दिसत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जे आपल्याला सॉकेट आहे तर शेतकरी मित्रांनो हे आपल्याला त्या ठिकाणी आपण बघू शकता अशा पद्धतीने काडी रवल्याच्या नंतर जे तार आहे तर तो खाली जमिनीला लागू नये किंवा त्याला आर्थिंग भेटू नये, त्यामुळे शेतकरी मित्रांनो हा आपण सॉकेट लावत असतो, जेणेकरून मशनीची ऊर्जा त्या ठिकाणी टिकून राहील, चार्जिंग टिकून राहील आणि फक्त या ठिकाणी जे प्राणी अटॅच होईल त्यालाच ते करंट लागण्यास त्या ठिकाणी लागत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला फक्त या ठिकाणी गुंतून त्या ठिकाणी द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सॉकेट आपण त्या ठिकाणी लावू शकतो. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो पूर्ण सेटअप आहे, तर ते सेटअप आपण सुद्धा खरेदी करू शकता तर आणि प्राण्यापासून त्या ठिकाणी आपलं पिकाचं वाचन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो हा जो सेटअप आहे तर हा आपण पूर्ण तुम्हाला जो सेटअप दाखवला तर हा सेटअप फक्त शेतकरी मित्रांनो दहा हजार रुपयामध्ये आपल्याला मिळत असतो. आणि याची जी खरेदी आहे तर कृषीचं जे दुकान आहे शेतकरी मित्रांनो तर त्या दुकानामधून आपण खरेदी त्या ठिकाणी करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने आपण पूर्ण सेटअपसुद्धा त्या ठिकाणी लावून आपलं पीक जे आहे तर ते वाचू शकता. तर शेतकरी मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा की आपल्याला ही माहिती कशी वाटली, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद. जय जवान जय किसान.